कार्यक्रमाचे मुख्य पाहुणे संगमेश्वर पोलीस स्टेशनचे निरीक्षक आदरणीय श्री अमित साहेब यादव, त्याचप्रमाणे व्यासपीठावरील सर्वच मान्यवर यांना मी नम्र विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून कार्यक्रमाचे शुभारंभ करावा. उपस्थित मान्यवरांना मी नम्र विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून कार्यक्रमाचा या ठिकाणी शुभारंभ होतोय. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून,
काय म्हणा सर?
जोरदार टाळ्या वाजवून आपण या कार्यक्रमाला दाद द्यायची आहे. या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष आदरणीय श्री कॅप्टन अकबर साहेब खलपे, त्याचप्रमाणे आजचे प्रमुख पाहुणे संगमेश्वर पोलीस स्टेशन निरीक्षक आदरणीय श्री अमित साहेब यादव, त्याचप्रमाणे व्यासपीठावरील सर्वच मान्यवर यांच्या शुभ हस्ते हा श्रीफळ वाढून कार्यक्रमाचा शुभारंभ होत आहे. आपण प्रेक्षक हो, मायबाप हो, आपण जोरदार टाळ्या वाजवून यामध्ये आपल्याला सहभाग होण्याचा भाग्य मिळत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या ठिकाणी संगमेश्वर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष कॅप्टन अकबर साहेब खलपे यांच्या शुभ हस्ते, त्याचप्रमाणे संगमेश्वर पोलीस स्टेशनचे निरीक्षक आदरणीय श्री अमित साहेब यादव यांच्या आणि सर्वच मान्यवर यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढून या ठिकाणी कार्यक्रमाचा शुभारंभ होतोय. धन्यवाद साहेब. रसिकांच्या हृदयामध्ये आग आहे, आग आहे, रसिकांच्या हृदयामध्ये आग आहे, आग आहे. मनापासून दाद देणे हे रसिकांच्या रसिकतेचा भाग आहे. रसिकांच्या सेवेसाठी शब्दाचे हे समर आहे.